सांसें खुली हो या हो बंद.
सासू नाही आणखी.
अरे तेच ना, सांस म्हणजे काय सांस बंद नसते काय? सांस चालू बंद होत नाही का श्वास तुझा? मग ते माझे लिरिक्स आहेत ना. <laughs> बकवास. सांसे नाही
हे सांगा ना, आठवत नव्हते.
नाही तेच असतं. सांसें खुली या बंद. कवी संकेत कदम आणि सहगायिका अनुजा कदम. जी ड्युटी लागले टॉयलेट साफ करायला. सो आता जिंदाबाद. हार्पिक, हार्पिक से सारे डाग चले जाते हैं. सो हम यूज करते हैं हार्पिक.
हे काय आहे? पुसली नाही काय नाही, तसेच बसलायत.
चला बसा
मी नाही बसणार.
बसा लवकर चला ना.
पुसा.
तुझा काय तुम्ही पुसा.
हात द्या, हात द्या, हात द्या ना.
आपल्याला जेवढं लागेल सामान तेवढंच घ्या, ठीक आहे? कारण की आपण रिला मार्टला आलोय ना, सो कसं एक वस्तू घेताना आपल्याला दुसरी वस्तू दिसते, इग्नोर करायची. हा
मी आता इग्नोर करते तुम्हाला.
<laughs> मला नको वस्तू नाही इग्नोर कर. Hello guys, welcome back to our new vlog. कसे सगळे टाकाटाक ना? होपसो सगळे टाकाटाक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली व्लॉगमध्ये. सो सगळ्यांना गुड मॉर्निंग. सो मुंबईतून आता पुण्याला जायची वेळ आली. सो आता आम्ही आज निघतोय पुण्याला जायला, कारण की बरेच दिवस पंधरा वीस दिवस झाले घर बंद आहे, रूम बंद आहे. सो सगळा पसारा असेल, पोरं गेलेत तिकडे आधी. सो त्यांचं पण जेवणाचे वांदे आहेत. सो आम्ही आज निघतोय. ॲक्च्युली आज संडे आहे, पण आम्ही थांबणार होतो, पण आता निघतोय कारण की सगळा पसारा असेल. सो ते आवरायला, कारण की उद्या वर काही सो वेळ नाही मिळणार. सो मॅडम इकडे तयारी करतायत आता जाताना. ही पिशवी नव्हती, आता ही पॅक तिथे पॅक झाली पिशवी. हां, एक एक पिशवी वाढवतच चाललाय तुम्ही.
वाढले असू दे, वाढवायचं असतं, कमी नसतं का?
सो आमच्या सासूबाई काहीतरी नाश्ता बनवत आहे स्पेशल. दोन तीन दिवस झालेले त्रास दिलाय सासूबाईंना. वडे, मटण, चिकन. मॅडमनी तर कोंबडीचे अख्खे पाय पाय खाल्ले चावून चावून. घाणेरडे एक नंबरची, काही पण खातात.
काय पण कोंबडीचे पाय खायचे.
आणि हा दिलाय सासूबाईंनी वाल. वाल आहे का पावटा आहे का बिरडा आहे?
वाल बिरडा, बिरडा.
बिरडा. पण हा असा कसा बिरडा? हा बिरडा तुम्ही कधी खाल्लाय का?
तो रायगडचा आहे, रायगड.
वाल का बिरडा? पण पावट्यापेक्षा छोटा आहे, पावट्याचं पिल्लू आहे ते असं वाटतंय मला तरी.
मस्त लागतं पण ते रायगडमध्ये मिळेल.
ते आपल्याला आहे ना, मग घ्या. अजून असेल तर थोडं घ्या. काही सोडू नका, सगळे घ्या. ते तांदूळ आपले ना,
नाही लगेच आपले सगळं घेऊन चला.
हे कांदे पण आहेत इकडं.
घ्यायचे द्या ते पण.
हा आपले खराब झाले असतील आता वीस दिवसात.
नाही आहेत ना पोरं खा.
लॅपटॉप द्या. लॅपटॉप कुठे आहे? लॅपटॉपचा चार्जर ज्याच्यावरती पोट भरतंय ते इथंच विसरून जाऊ, परत फेरी मारा लागल. आणि चार्जर कुठे आहे लॅपटॉपचा?
खाली आहे ना
ड्रायर दुसऱ्या पिशवीत घ्या का?
पुरणपोळी.
नको नको, काय नको, नाश्ता बिष्टा काय नको आता. चला आम्ही जातो.
इकडेच आहे.
काय आहे?
काय आहे ते पहा.
सुकट पहा.
अंडी अंडी उकडलेली पाहिजे,
नको.
उकडलेली ती.
चार करा, पाच करा.
मीठ आणू?
वा, तुम्हाला चहा, पुरणपोळी आणि जावयांना ही सुकट भाकरी.
जावयांना आवडत नाही.
काही पण शा
काय पण ना मग
नको.
वाढ वाढ वाढ.
<laughs> आता नको, आता काय,
अगोदरच सांगितलं कशाला मग नको
आता नको अजिबात. हा, लेकीला बरोबर पुरणपोळी
चावलं नाटके.
आणि आम्हाला सुकट भाकरी. शा.
लंच लावू.
हा नाही, लावा असं डायरेक्ट सुकट.
Light bill.
हा राहू दे, फेकून दे बस, जास्त नको. द्या. अजून काय काय ते पण द्या. अजून काय राहिले काय बघा, पेट्या बिट्या काय
आता तुम्ही आणा तिकडून पेट्या.
आम्ही आणू, आमच्याकडे काय नाही पेट्या बिट्या.
ही पिशवी घे, मी देते.
चला जाऊ काय? लपतायत तिकडे आमच्या सासूबाई गुपचूप गुपचूप. बाय कर चला.
चल जातो येतो आता. नको.
गेले. सो गाईज फायनली आपण आता ऑन the way निघालो पुणे. पंधरा वीस दिवसानंतर पुण्यात पोहोचणार आहे आपण. आता सोडताना आमच्या सासूबाई थोड्याशा इमोशनल झाल्या होत्या लेकीकडे बघून, पण लेकीला काही हेच नाही, हसतीये पुढे. हा
मी रडले असते मग काय पूर आला असता रस्त्यावर.
पूर आला असता. सो ठीक आहे, आईची माय आहे बिचारी, इमोशनल झाली, पण आता काही ऑप्शन नाही. सो असं आम्ही येत जात असतो महिन्यातनं एक दोन वेळा, है ना. आपण महिन्यातनं आलो होतो ना, मागच्या महिन्यात तर आलो होतो नाही काय?
कधी काय
फास्टॅगचा रिचार्ज आहे का चेक करा ना एकदा, नंतर टोलला लपडे होतील गेल्यावर. तुम्ही मागं मारला होतात ना रिचार्ज पाचशेचं काहीतरी, मग आहे काय बघा, चेक करा बॅलन्स एकदा. माझ्या मोबाईलला मेसेज आला असेल, टेक्स्ट मेसेज, फास्टॅग म्हणून सर्च करा बघा येतोय का. I D F C बँकेचं समथिंग काहीतरी आहे, आहे ना. सो गाईज फायनली आपण एक्सप्रेस वेला लागलोय आता, पण मला वाटतं आज ट्रॅफिक असणार आहे भरपूर, because आज संडे आहे, त्याच्यामुळे ट्रॅफिक असणार. त्यात आम्ही निघालो अकरा वाजता, म्हटलं ते पुढे घाटात ट्रॅफिक लागणार आहे भरपूर.
सांसे खुली हो या हो बंद.
सासरे नाही आखी.
अरे तेच ना, सांस म्हणजे काय सांस बंद नसते काय? सांस चालू बंद होत नाही का श्वास तुझा? मग ते माझे लिरिक्स आहेत ना. <laughs> बकवास. सांसे नाही
हे सांगा ना, आठवत नव्हतं.
नाही तेच असतं. सांसे खुली या बंद. कवी संकेत कदम आणि सहगायिका अनुजा कदम.
मी नाही. Wait and joy, wait and जॉयला जायला पाहिजे.
मेरे वेट एन्जॉयला तू तर म्हणतेस मला पाण्याची भीती वाटते आणि वेट एन्जॉयला कुठे नाही, तिथलं चांगलं आहे काय?
तिथलं चांगलं आहे पण
म्हणजे त्या पाण्यात कोण सुसू करत नाही असं तुला म्हणायचंय? सगळे करतात.
मला नाही आवडत हे वॉटर पार्क. आंब्यांचा वास सुटलाय का?
तुझ्या काय नाकात ते पॅक झालीत का नाक तुमचे?
नाही, माझ्या नाक नाही ना, मला वास नाही येत.
हा, येत नाही. मस्त घमघमाट सुटलाय नुसतं. आंबे फुल पिकले तर, पण पेंडेत आपण टाकून आणलेत ना आंबे, म्हणून ते जास्त पिकले असणार आहेत.
मला नाही येत जास्त, म्हणजे आती पिकले नसतात तर बरे.
हम्म, नाही मग मँगो ज्यूस करायचा मस्त. मी मँगो ज्यूस मस्त बनवून पिणार.
आमरस.
आमरस नाही नाही मँगो ज्यूस. आहा, मराठी सॉन्ग.
हा कोणता आला कलर?
तांबड फुटाया लागलं, तांबड फुटाया लागलं, तुमची घागर नळाला पाणी सुटाया लागलं. गाडीचा टायर थोडासा हल्ल्यासारखा वाटतं मला, गाडी अशी हलतीये. प्रॉब्लेम गेले की चेक करतो मी एक मिनिट.
काय
ओके, मला अशी हल्ल्यासारखी वाटते जरा स्टे गाडी.
आम्ही चेक केलं ना.
ओके चलो फायनली आम्ही पोचलोय आमच्या बिल्डिंगच्या इथे. मला बॅग दे पहिली, मी जातो वरती, तुम्ही तोपर्यंत.
काय त्यांच्याकडे?
सो गाईज, पंधरा वीस दिवस रूम बंद होती, त्यामुळे सगळा पसारा बघा काय आहे, एकदम नुसती घाण झाली आहे. सो आता पहिले ती साफ करायला घेतोय आम्ही एक साईडने, नंतर मग जेवणाचं बघू. बरं झालं आजच आलो, नाही तर उद्या आलो असतो सोमवारी, वाट लागली असती सगळी. काम करताना परत जमला नसता साफ करायला. जी ड्युटी लागली टॉयलेट साफ करायला. सो आता जिंदाबाद.
हार्पिक, हार्पिक से सारे डाग चले जाते हैं. सो हम यूज करते हैं हार्पिक. सो चलो आता मी साफसफाई करतो, भेटू थोड्याच वेळात.
जास्त आलाय का इकडे?
सो गाईज फायनली आपलं सगळं घर आवरून झालं, साफसफाई करून झाली, थोडीशी बाकी आहे पण आता खाली मार्केटला जातोय सामान आणायचं आहे, कारण की आम्ही सामान वगैरे काहीच नव्हतं ठेवलं. भाजी वगैरे सगळे आणायची आहे, तांदूळ वगैरे आणायचे आहेत. गावाकडनं आणलेत पण ते भाकरीसाठी आणलेत, भाकरीच्या पिठासाठी. सो आता आम्ही निघतोय, जरा झोपलो होतो, आल्यावर आराम केला थोडासा. चला, झालं तुमचा मेकअप? भाजी आणायला जाताना पण मेकअप.
हे काय आहे? पुसली नाही काय नाही, तसेच बसलायत.
चला बसा
मी नाही बसणार.
बसा लवकर चला बसा.
पुसा.
तुझा काय
हात द्या, हात द्या, हात द्या ना.
त्याची नवीन लावली ना वाटतं, डाळिंब लावलाय तो, खाली लावलाय तो.
डाळिंब भेटेल आपल्याला खायला.
हे काय ज्वारी आहे का बाजरी आहे? सो गाईज आता मॅडम ना गाडी घ्यायची आहे, गाडी चालवायची आहे. सो आता बघूया मॅडम किती दिवसाचा गॅप पडलाय, एक महिन्याचा गॅप पडलाय मॅडमला. सो बघूया आता जमते की नाही जमते. जर का चुकलात तर वरना एक फटका चढणार फटाक. तर मला वाटलं मॅडम विसरला असेल हो. नीट चालवा नाही तर दुसऱ्याला उडवाल. जमतंय जमतंय. हा
ड्रायव्हिंग कधी विसरत नाही.
आपल्याला जेवढं लागेल सामान तेवढंच घ्या, ठीक आहे? कारण की आपण रिला मार्टला आलोय ना, सो कसं एक वस्तू घेताना आपल्याला दुसरी वस्तू दिसते, इग्नोर करायची. हा
मी आता इग्नोर करते तुम्हाला.
<laughs> मला नको वस्तू नाही इग्नोर कर. मॅगी पहिली. अजून काय राहिले? हा एवढा कशाला काय प्यायचा आहे दोघांना आपल्या? <laughs> आपल्या दोघांना प्यायचं. राईस सेम आहे ना?
हम्म घ्या.
घेऊ का? हा पाच किलो घेऊ काय?
किती? पाच किलो? हम्म.
नक्की घेऊ ना? जाऊ दे, घेतो काय राईस तर आहे. घ्यायचं कसं आता?
मी मी ही मागे घेते आणि हे तुम्ही पुढे घ्या.
कॅन पण.
हा.
सो गाईज फायनली आपण सगळं सामान घेऊन घरी पोहोचलोय. गाडीवरती ते बसत नव्हतं नीट, तेल आणि पिशवी शेवटी पडलीच होती मध्ये रस्त्यात. सो पोहोचलोय आणि आता आम्ही किचनमध्ये बनवतोय चिकन, कारण की आज गडबड झाली. सो चिकनवरतीच एकाच रश्श्यात सगळं भागवायचं. मॅडम करतात मॅरिनेशन, चिकन मॅरिनेशन. आणि त्याच्यानंतर सोबतीला आहेत राज कदम आचारी. इकडे या, ओ इकडे या तुम्ही.
ते तुमच्यासाठी आणलंय. ते सिक्स्टी फाय तुम्ही करायला घ्या तोपर्यंत. पटापट तुमचं काम करा.
मला नाही सिक्स्टी फाय
आज चिकन सिक्स्टी फाय झाला पाहिजे, चिकन रस्सा झाला पाहिजे.
नाही, मला उगाच काय झालं तू
मी सांगतो कसं करायचं ते. इकडे आहे चिकन सिक्स्टी फाय मॅरिनेशनला, त्याच्यानंतर ह्या इकडे आपलं चिकन रश्श्यासाठी मॅरिनेशन.
तसंच आहे थोडंसं आता.
हां टाका आणि हळूहळू करत बसा.
शिजलंय काय?
हात भासतोय तरी पण लय अंगात. सावकाश काढ, तेल अजिबात बाहेर घेऊ नको, सगळं गाळून काढ तेल.
शिजलंय वहिनी?
हम्म.
शिजलाय काय? चांगला झालाय बरोबर.
मस्त.
चला घ्या पटापट घ्या, दुसरा वाडका घ्या. थोडा हलव त्याला, हलव. नाही तुझ्या तोंडाला चटच भारी राजा. बस झाला, जास्त नको, टेस्ट बदलेल त्याची. चाट मसाला आहे ना तो, नाही तो फ्रूट सारखा लागेल तो. हम्म पाकडतोय. <laughs> सो गाईज आता आम्ही बसतोय जेवायला. सो चलो bye bye, good night, sweet dream, take care. So आता आपण भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.
हा कांदा कोथिंबीर.
Bye bye.